नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचा तोल ढळत चाललेला आहे, मानसिक संतुलन संपूर्णपणे बिघडलेलं आहे असं मला वाटतं. ट्रम्प यांचे ट्रेड ऍडवायझर कोण तर पीटर नवारो. हे पीटर नवारो साहेब स्वतःला काय समजतात माहिती नाही. त्यांना जी बिरुदावली दिलेली आहे, पद दिलेलं आहे, ते ट्रेड ऍडवायझरच आहे. ट्रेड ऍडवायझर म्हणून तुम्हाला ट्रम्पच्या टीम मध्ये काम करायचं. आता हे नवारो साहेब हे भारताला कशासाठी सल्ले देत आहेत आणि ते सल्ले देत आहेत का धमक्या देत आहेत याची सुद्धा एकदा शहानिशा करायची वेळ आलेली आहे. आता हा फरक का, सल्ला देत आहेत का धमक्या देत आहेत, त्याचंही कारण तुम्हाला सांगितलं पाहिजे. या नवारो साहेबांनी अठरा ऑगस्टला फायनान्शियल टाइम्स हे अत्यंत सुविख्यात असं पब्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये एक ऑप एड लिहिला. ऑप एड हे आता नवीन आलेलं नाव आहे, त्याला ओपिनियन एडिटोरियल म्हणजे खुद्द त्या पब्लिकेशनच्या संपादक मंडळावरती नसलेला कोणीतरी बाहेरचा तज्ज्ञ माणूस त्याला त्याचं मत व्यक्त करण्यासाठी तिथे जागा देणं, याला आता ऑप एड असं म्हटलं जातं. तेव्हा या नवारो साहेबांनी फायनान्शियल टाइम्स मध्ये एक लेख लिहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलं की कसा भारत हा रशियाकडून तेल घेतो आणि तो चीनपेक्षा सुद्धा हे कसं सगळं भयंकर आहे आणि त्याचं प्रमाण काय. त्यांनी सांगितलं की चीनचं काय त्याच्या तेल खरेदीमध्ये विशेष फरक घडलेला नाहीये, पण भारताने आपली बेचाळीस टक्के खरेदी वाढवलेली आहे वगैरे वगैरे. त्यांनी अकलेचे तारे तोडलेले आहेत. आता हे तारे तोडल्यानंतर केवळ तेवढंच लिहून हे थांबले असते तरी मी म्हटलं असतं ठीक आहे, त्यांचं त्यांचं मत आहे, कारण ओपिनियन एडिटोरियल आहे तर ते तिथेच राहू द्यात म्हणून. पण नवारो साहेब तिथेच थांबले नाहीत, त्यांनी भारताला धमकी दिली, इशारा दिला का आणि काय दिलं माहिती नाही, भारताने रशियाकडून तेल खरेदी ताबडतोब थांबवली पाहिजे. अरे अच्छा, आता हा ऑप एडचा जो काही पीस आहे तो अठरा ऑगस्टला आलाय हे लक्षात घ्या. म्हणजे कधी, तर पंधरा ऑगस्टला ट्रम्प आणि पुतीन यांची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये काही निर्णय झाले आणि युद्धबंदीसाठी झेलेन्स्की साहेब आणि पुतीन साहेब यांच्यामध्ये भेट होईल असं ठरवलं गेलं आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली पीस डील होईल, युद्धबंदी नाही तर डायरेक्ट पीस डील होईल असा पण निर्णय घेतला गेला. आणि हा सगळा ते तुमचे जे लोक आलेले होते त्यांना समजावून सांगितला गेला. युरोपातलं शिष्टमंडळ पण येऊन पोचलं तिकडे, बरोबर, पंधरा ऑगस्ट. तर हे सगळ्या ज्या घटना घडल्या त्याच्यानंतर ह्या नवारो साहेबांनी ह्या इशारा भारताला दिलेला आहे की रशियाकडून तेल खरेदी तुम्ही ताबडतोब बंद करा. तुम्ही ट्रेड ऍडवायझर कोणाचे आहेत? तुम्ही त्या ट्रम्पचे आहात. तुम्ही काय भारताची तुम्हाला कोणी अपॉइंटमेंट नाही केलेली नवारो साहेब, की आम्हाला सल्ले देऊ नका तुम्ही, आम्ही तेल कुठून घ्यायचं एवढं कळायची बुद्धिमत्ता भारताकडे आहे की आम्ही अक्कल आमची घाण ठेवलेली नाहीये अजून, आम्हाला निर्णय घेता येतात. आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम भारताचे प्रॉब्लेम म्हणून दाखवण्याचं कृपा करून बंद करा. आमच्यावरती पचा पचा थुंकायचं बंद करा. हा सल्ला आता उलटा नवारो साहेबांना दिला पाहिजे, कारण ते नवरेगिरी करायला लागले. त्यांना असं वाटतंय इथे त्यांची रखेल बसली आहे कोणीतरी आणि ते सांगतील त्याप्रमाणे ती नचनिया नाचून दाखवणार आहे त्यांना. असं काही झालेलं नाहीये नवारो साहेब, आम्हाला सगळं कळतंय. इथे नवारो साहेबांनी धमकी दिली, त्यांचा अठरा ऑगस्ट म्हणजे आपल्याकडची एकोणीस ऑगस्ट, म्हणजे आज मी वीस तारखेला व्हिडिओ करते तेव्हा आपल्याकडे एकोणीस ऑगस्टला आपल्याला वाचायला मिळाला तो लेख. तो वाचायला मिळाल्यानंतर भारताची इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ही जी सरकारी कंपनी आहे त्यांनी काल स्टेटमेंट दिलं की भारत रशियाकडून तेल खरेदी थांबवणार नाही. झालं. आता हे थांबवणार नाही हे स्पष्टीकरण आलं म्हणजे यांनी कंड्या पिकवलेल्या होत्या. तुम्हाला आठवत असेल मी एक मध्यंतरी सांगितलं ट्रम्पला काहीतरी जरा दिलासा मिळावा म्हणून रॉयटर्सने एक बातमी छापली की भारतीय कंपन्यांनी तेल खरेदी थांबवून टाकली म्हणून वगैरे वगैरे. ताबडतोब त्यांचा इगो कसा एकदम सुखावल्यासारखे त्यांनी ताबडतोबींनी स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. तर तसं काही होऊ नये म्हणून या वेळेला भारतीय तेल कंपनीने आधीच सांगून टाकलं की आम्ही आमची तेल खरेदी थांबवलेली नाही आणि थांबवणार सुद्धा नाही. आता ह्याच्यावरती नवारो साहेबांना झालं, आता त्यांना एक तर जखम झाली त्याच्यावरती आणि मीठ सुद्धा शिडकून झालं, आता करायचं काय? तर नवारो साहेब गप्प कसे बसणार? एकदा त्यांना पचापचा थुंकायची सवय लागली म्हटल्यानंतर माणूस पुढचं पुढचं बोलायला लागला. तेव्हा त्यांचा असं त्यांनी थिअरी मांडलेली आहे की भारत हा स्वस्त दरामध्ये रशियाकडून तेल खरेदी करतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि तो जगाला फार मोठ्या किमतीमध्ये विकतो आहे शुद्ध करून. तेव्हा भारत प्रॉफिटिअरिंग करतोय म्हणजे नफेखोरी करतोय. अरे वा, ह्याला जर का नफेखोरी म्हणत असतील तर तुमच्या देशामधून जो काही माल इतरत्र विकला जातो त्याला काय म्हणायचं? ती नफेखोरी नाहीये.
ती नफेखोरी नाहीये का नवारो साहेब? तुम्ही नव्या नव्या ह्या व्याख्या आणल्यात कुठून? म्हणजे भारत करतो म्हणून ती नफेखोरी, अमेरिका करतो म्हणजे ते पुण्यकर्म असं जगाने मानायचंय. ते दिवस आता गेलेले आहेत आणि ते थोडेसे पाय जमिनीला लागू देत, ताळ्यावरती या, भानावरती या, तर तुम्हाला जग कुठे झुकतंय ते कळेल. पण नवारो साहेबांकडे बिलकुल भान आहे असं दिसत नाही. त्यांनी पुढच्या पुढच्या धमक्या दिल्यात आता. आणि त्यांनी काय धमक्या दिलेल्या आहेत की भारत अमेरिकेसोबत व्यापार करतो, एकूण काहीतरी एकशे तीस कोटी डॉलरचा काहीतरी तो व्यवहार आहे सगळा, आणि त्याच्यामध्ये कदाचित माझी फिगर चुक चुकत असेल, परंतु एकशे तीस बिलियन डॉलरचा व्यापार जो करतो भारत, त्याच्यामधून त्यांना जो काही पैसा मिळतो, लक्षात घे, तो जो पैसा मिळतो भारताला तो त्यांना तेल खरेदीसाठी वापरता येणार नाही रशियाच्या. तुम्ही कोण ठरवणार आहे? तुम्ही कोण ठरवणार आहे? आम्ही कष्ट केले, आम्ही आमच्या सर्व्हिसेस विकल्या, आम्ही आमची वस्तू विकली, त्याचे आम्हाला तुम्ही डॉलर दिलेत, आता त्या डॉलरचं काय करायचं हा निर्णय पण नवारो साहेब घ्यायला निघाले. अरे वा, हे तुम्हाला कोणी सांगितलं करायला? नवारो साहेब इथेच थांबले नाहीत, ते म्हणतात तुम्हाला त्यांनी तेल खरेदी करता येणार नाही, तुम्हाला त्यांनी सोनं सुद्धा विकत घेता येणार नाही. वा, फारच छान. आणि का हे सगळं? तर भारत प्रॉफिटिअरिंग करतोय, नफेखोरी करतोय भारत. तेव्हा भारताला, भारताने हे निक्षून लक्षात घ्यावं की हे अमेरिकेला अजिबात मान्य नाही. अमेरिकेला मान्य नाही म्हणजे नवऱ्याला मान्य नाही म्हणून बायकोनी मुकाटपणे नवरा सांगतो त्या सगळ्या धमक्या ऐकायच्या आणि त्याप्रमाणे काम करायचं. कारण अशाच पद्धतीने जगाचे व्यवहार करण्याची ह्यांना सवय लागलेली आहे. भारत तर ऐकेन असं झालाय, बघत नाही असं झालेलं आहे, त्यामुळे चडफडाट होतो आहे, चडफडाट होते. तुमचं प्रॉफिटिअरिंग नाहीये का? तुम्ही ज्या वेळेला सगळं काम आमच्याकडे आउटसोर्सिंग केलं I T साठी, त्यावेळेला तुम्ही काय सांगता की आम्हाला अमेरिकेमध्ये जर का एक माणूस नेमायचा झाला तर आम्हाला त्याचा खर्च अमुक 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 इतका होतो. काय मला समजा महिन्याला आठ हजार डॉलर होतो, दहा हजार डॉलर त्या कंपनीला खर्च होतो, त्यापेक्षा मी हे काम जर का भारतीय कंपनीला दिलं तर माझे इतके हजार डॉलर वाचतात आणि म्हणून तुम्ही आम्हाला काम देताय. म्हणजे तुमचं काम स्वस्तात व्हावं, भारतात बसून माणूस तुमचं काम करतो आणि तो स्वस्तात करून देतो म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलीत ना, मग त्याच्यातून तुम्ही किती प्रॉफिटिअरिंग केलं त्याचा हिशोब कुठे आहे? तुमचा जो प्रॉफिट झाला तो डॉलरमध्ये झाला आणि तो तुमच्या देशाचा झाला म्हणून त्याचा हिशोब करायचा नाही. आणि भारताच्या प्रॉफिटिअरिंग प्रॉफिटिअरिंग या शब्दालाच मुळात आक्षेप आहे.
नफेखोरीला तुम्ही सुद्धा तेच करत असता आणि सगळं जग ज्याच्यावरती प्रोसेस केल्यानंतर नवा माल बनतो त्याच्यासाठी कष्ट नाही लागत, त्याच्यासाठी कच्चा माल नाही जात, त्याच्यामध्ये असिस्टंट अनेक गोष्टी जातात, त्याच्यामध्ये आमचं लेबर गेलेलं आहे, त्याचं आम्ही पॅकिंग करतो, ते पुन्हा तिकडे पाठवतो, ट्रान्सपोर्टेशन आहे, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये, प्लांट चालवतो अख्खा, त्या सगळ्याचा हिशोब नाही, तो प्रॉफिटिअरिंग झाला. नवारो साहेबांचं पुढे म्हणणं असं आहे की हे जे काय प्रॉफिटिअरिंग भारत करतो आहे ते भारत हे नाव, ही नावपट्टी काढून टाका, कारण ह्याचा सगळा फायदा जो आहे तो सामान्य भारतीय जनतेला मिळत नाहीये. नवीन लॉजिक आहे, लक्षात घ्या. सामान्य भारतीय जनतेला मिळत नसून भारतीय उद्योगपती हा नफा जो आहे तो खिशामध्ये टाकताय. आणि त्याचं म्हणजे आता हे काय साम्यवादाकडे चाललंय, कम्युनिझमकडे चाललंय का कशासाठी चाललंय मला कळत नाही. भांडवलशाही ह्यांच्या देशामध्ये कशी चालते माहिती नाही मला. आणि हे काय फक्त आमच्या कंपन्या जेव्हा तेलाचं शुद्धीकरण करतात तेव्हा देशांतर्गत खपत नाही असं म्हणायचंय या लोकांना. भारतातल्या माणसाला आज जे तेल विकत मिळतं त्याचं शुद्धीकरण कुठे होतं? आम्ही खनिज तेल आणतो, त्याच्यावर प्रक्रिया करून आमच्या आमच्या देशामध्ये आम्ही वापरतो आहोत, तर त्याच्यात तुमचा प्रश्न कुठे आला? आणि आमच्या उद्योगपतींना त्याचा नफा झाला तर ते नफावरती सरकारला टॅक्स भरतायत. असंच नाहीये काही तुमच्या देशासारखं. तुमच्या देशामध्ये सगळे टॅक्स बुडवेगिरी भरपूर चाललेले आहेत, ते तिथे सगळा भ्रष्टाचार चाललाय, त्याच्यावर लक्ष द्या जरा. इतका भ्रष्टाचार झालाय, ते सत्तावीस ट्रिलियन डॉलर, छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज झालं कुठून, ह्याच्यात जरा डोकं घाला. त्याच्यात डोकं घातलं तर तुम्हाला कळेल आपल्या पैशाला वाट वाटा कुठून फुटल्यात ते. ते जर का कळलं तर त्याच्यावरती कार्यवाही करा, मग लोकांना धमक्या द्यायची गरज राहत नाही. नवारो साहेब, त्या तुमच्या त्या पचा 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 ज्या पिचकाऱ्या टाकताय त्या सगळ्या बंद करा, त्यांनी काहीही फरक पडणार नाहीये. भारत आणि रशिया, रशियाने तर आता डायरेक्टली डिक्लेअर करून टाकलेलं आहे की आम्ही भारताला पाच टक्के आणखी सवलत देतो, डिस्काउंट देतो तेलाच्या भावामध्ये. म्हणजे संपूर्ण जगामध्ये काहीतरी तेलाची कॅप जी आहे त्याच्या भावावरती ती सदुसष्ट डॉलर ठरलेली आहे, त्याच्याऐवजी रशिया आपल्याला ऑलरेडी बेचाळीस डॉलरला देतोय. पंधरा डॉलरचा फायदा आहे तुम्हाला, त्यात आणखी पाच टक्के तुम्हाला डिस्काउंट पण द्यायला रशिया तयार झालेला आहे. कारण काय, तर तुम्ही अन्यायकारकरित्या जर का एखाद्याला टार्गेट करत असाल तर अर्थातच तुमच्या मनामध्ये आमची तेल खरेदी हा विषयच नाहीये, हे आम्ही जाणतो. आम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठे आम्हाला हर्ट करायचंय, तुम्हाला पीओके ताब्यात घ्यायचंय, तुम्हाला बलुचिस्तान ताब्यात घ्यायचंय आणि भारत इथे आहे तोपर्यंत तुम्हाला भारतीय उपखंडामध्ये हातबोट घालायला जागा उरणार नाही ह्याची तुम्हाला खात्री पटलेली आहे.
आणि म्हणून तुम्ही आमच्यावरती हे असे धादांत खोटे आरोप करतात. तेव्हा ते खोटे आरोप हे जे आहेत ते स्वतःच्या घरात ठेवा, स्वतःच्या पेटाऱ्यामध्ये ठेवा, ते रोज उघडा आणि वाचा. मी असं बोललो, मी असं बोललो, मी असं बोललो, मी असं. इथे भारतात कोणालाही तुमचा ऐकायला वेळ नाहीये. आमचा कुठलाही मिनिस्टर तुम्हाला उत्तर देत बसणार नाही, कारण इतके उत्तर देण्याची एवढी लायकी सुद्धा नाही त्या आरोपांची. तर ते सगळी सरबत्ती तुमची जी काय आहे ती अमेरिकेत ठेवा. छान छान, वा वा, छान छान असं म्हणणारे सगळे जे लोक आहेत त्यांना ते सगळं वाचून दाखवा. असो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.